जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा आपल्या समोर आलो आहे. जो हैदराबाद गॅझेटचा जी आर काढला आहे आणि तो जी आर काढून मराठ्यांचा कुणबी आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा जो मार्ग सुकर झालेला आहे, त्या दृष्टिकोनातून आपण जो विजय उत्सव, आनंद उत्सव साजरा केला, या विजय उत्सवाला आपल्याला महाविजय उत्सवात कसं कन्वर्ट करायचं, रूपांतरित करायचं हे सांगण्यासाठी बांधवांनो त्याच्यासाठी काही गोष्टीचं आपल्याला मराठा बांधवांनो पालन करायचं आहे. त्या गोष्टी कोणकोणत्या, तर बांधवांनो लक्षात घ्या की आक्रमकतेचं सर्वोच्च शिखर मराठ्यांनी इतिहासामध्ये दाखवून दिलेलं आहे. मराठा साम्राज्य स्थापन करून जे अटकेपर्यंत, बलुचिस्तानापर्यंत, अफगाणिस्तानापर्यंत गेलेलं मराठ्यांचं साम्राज्य आणि दिल्लीचेही तख्त सांभाळणारं मराठ्यांचं आक्रमकतेचं प्रतीक असलेलं साम्राज्य मराठ्यांच्या शौर्याने, पराक्रमाने आपण तो एक इतिहास रचला आहे. आणि आता आपल्याला आणखी एक इतिहास रचायचा, तो इतिहास म्हणजे परमोच्च शांती, संयम, संविधानिक मार्गानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक घटनेच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आता आपल्याला आणि बुद्ध हसला तो कसा हसेल तर परमोच्च शांतीमुळं, संयमामुळं. आणि हे एक आपल्याला नवीन एक इतिहासामध्ये रेकॉर्ड करायचंय की सर्वोच्च आक्रमक असणाऱ्या मराठ्यांनी जसं आक्रमकतेचं एक इतिहास घडवला, तसा परमोच्च संयम, शांती ठेवून शांततेचा एक इतिहास घडवून आपल्याला हे जे काही कुणबी आरक्षण, ओबीसी आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतलं आपल्याला पदरात पाडून घ्यायचं आहे शांततेच्या संविधानिक मार्गानं. हे मी असं का बोलतोय, तर एका बाजूने आपण बघतोय ओबीसीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये हाके पडळकर असतील, त्याच्यामध्ये छगन भुजबळ, ससाणे, नवनाथ वाघमारे बेछूटपणे मराठ्यांवर आक्रमकपणे बोलत आहेत. निजामाच्या अवलादी असतील, दांडके काढण्याची भाषा असेल, जरांगे पाटलांना अडाणी नेतृत्व म्हणण्याची भाषा असेल, सदावर्तेसारखे जरांग्या म्हणून मुद्दाम या सर्वोच्च आक्रमक असणाऱ्या मराठ्यांना कुठंतरी उकसवण्याचं काम चालू आहे. आमचा एक डायरेक्ट आरोप असा आहे की मंत्रिमंडळातील, सरकारमधील मंत्री, ज बारा कोटी जनतेचा मंत्री असलेले छगन भुजबळ संविधानिक पदावरून फक्त ओबीसी समाजाची भाषा करतात. मग आता इथे सरकार यांना रायांचा राजीनामा का घेत नाही, कारण तशा तरतुदीमध्ये आहेत. आपल्याला पुढं असं बोलायचं की यात अनेक गोष्टी जसे की निजामाच्या अवलादी वगैरे, निजामी मराठे, शहाण्णव कुळी असलेले मराठे, आता तुम्ही स्वतःला मागासवर्गीय झालात वगैरे म्हणून असे अनेक लोक आणि त्यांचे अंधभक्त आपल्याला खवळण्याचं काम करतायत. बांधवांनो एक लक्षात घ्या, इथंच आपल्याला शांत राहून आपल्याला एकाच कामावर लक्ष केंद्रित करायचंय, ते म्हणजे आपली वंशावळ जुळवणे. आपले आजोबा पंजोबा, खापर पंजोबा असतील, आपल्या गॅ गॅजेटनुसार आपल्या नोंदी आहेत, शोधायचं काम करायचं, आपल्याला ऑफिसेसपर्यंत जायचंय शांततेच्या मार्गाने. कोणी तुम्हाला किती म्हणू तुम्ही आता मागासवर्गीय वगैरे झाले, अरे एक लक्षात घ्या, महात्मा फुलेंनी केव्हाच सांगितलेलं आहे की शूद्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण हु वेर the Shudras म्हणून लिहिलेलं आहे. मराठे हे कर्मक्षेत्रीय आहेत, महात्मा फुले सांगतात. आजही हे कुणबी असलेले मराठे एक प्रकारे महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये कर्मक्षत्रियच आहेत. देव आणि देशाचं देव देश धर्माचं रक्षण करणारे मराठे. तुम्हाला आम्हाला आपली व्याख्या काय, विरोधकांना आपली ताकद माहिती आहे. विरोधकांच्या टीकेहून आपल्याला कळतं की आपण योग्य मार्गाने जात आहोत. कारण विरोधकांचं जे काही तोल संभ तुटलेला आहे ते आपल्या विरोधात जात आहेत, कोर्टात याचिका दाखल करतायत, याच्यावरून आपला मार्ग योग्य आहे. आणि आपले तथाकथित प्रस्थापित विचारवंत असणारे मराठा विचारवंत आपले हे जर आपल्या विरोधात बोलले बोलत असतील, कारण आता यांचं नक्कीच यांचं मूळ व्याट उठणं साहजिक आहे. कारण जरांगे पाटलांचं एक सर्वोच्च नेतृत्व आता समाजानं स्वीकारलेलं आहे आणि आता यांच्या मागे कोणी राहिलेलं नाही. त्यांचंही योगदान आहे, परंतु त्यांनी हा शेवटपर्यंतचा इमानदारीचा गोडवा जरांगे पाटलांसारखा टिकून ठेवायला पाहिजे. त्यांनाही समाज मान्यता देईल. आपण आझाद मैदानावर येऊन हे शहाणपणाचे धडे शिकवायला पाहिजे होते, सांगायला पाहिजे होतं. जरांगे पाटलांनी आव्हान केलं होतं सर्वांना, आपण तिथे आला नाही चिखलात आमच्या बांधवांसोबत, आणि आता एसी मध्ये बसून सल्ला देत आहेत. हे आपले तथाकथित मराठे आणि विरोधक तर आपले विरोधकच आहेत. कुठल्याही प्रकारे आपल्याला डिस्टर्ब व्हायचं नाही, कोणालाही आपल्याला उत्तर द्यायचं नाही. सर्वोच्च आक्रमक असलेल्या मराठ्यांना आता सर्वोच्च शांतीत शांततेचं, गौतम बुद्धाच्या संयमाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या शिस्तीचं पालन करून आपल्याला एकजूट राहायचं आहे. जेवढे आपण एकजूट राहून या लोकांविरुद्ध आपण शांततेच्या मार्गानं आपण लढा देऊ. कारण जरांगे पाटील सांगतात आमचा कुठल्याच ओबीसी जातींना विरोध नाहीये, ओबीसी बांधवांना विरोध नाही, परंतु हे जे काही बोलघेवडे नेते आहेत जो की आपल्यावर टार्गेट करतात, उकसवण्याचं काम करतात, यांना आम्हाला विरोध आहे. म्हणून बांधवांनो, आपण आता शिस्त आणि शांततेच्या मार्गानं आंदोलन करून आपलं कुणबी आरक्षणाचा महाविजय साजरा करायचा आहे. धन्यवाद.